S B P न्यूजमध्ये आपले स्वागत. जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून खरीप पीक कर्जाचे वाटप. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने P D C C bank शेतकऱ्यांसाठी एक एप्रिलपासून खरीप पीक कर्ज वाटप सुरू केले आहे. पात्र शेतकऱ्यांना गावपातळीवरील सहकारी सोसायट्यामार्फत कर्ज दिले जात असून तीन लाखापर्यंतच्या कर्जावर शून्य टक्के व्याजदर लागू आहे. खरीप हंगामासाठी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने शेतकऱ्यांना एक एप्रिलपासून पीक कर्जाचे वाटप सुरू केले आहे. यंदा बँकेने खरीप हंगामासाठी अद्याप पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट अंतिम झालेले नाही, तरी ज्या शेतकऱ्यांनी एकतीस मार्चपूर्वी कर्जाची रक्कम भरलेल्या पात्र शेतकऱ्यांना बँकेच्या शाखेमार्फत गावपातळीवरील विविध कार्यकारी सोसायट्यामार्फत पीक कर्ज वाटप करण्यात येत असल्याची माहिती जिल्हा बँकेच्या सूत्रांनी दिली. बदलते हवामान, शेतीमालाला कमी दर, अवकाळी पाऊस अशा विविध कारणामुळे शेतकरी चांगलाच अडचणीत येत आहे. त्यातच खरीप हंगामात त्याला आधार देण्यासाठी शासनाने शेतकऱ्यांना पीक कर्जासाठी आवड अडवणूक करू नये अशा विविध सूचना दिल्या आहेत. जिल्ह्यात पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून दरवर्षी मोठ्या प्रमाणात कर्जाचे वाटप करण्यात येते. खरीप हंगामात भात, मूग, उडीद, सोयाबीन, तूर, ज्वारी, बाजरी अशा विविध पिकांची पेरणी शेतकरी करतात. परंतु या पिकांची पेरणी करताना लागणाऱ्या निविष्ठा खरेदीसाठी काही वेळेस शेतकऱ्यांना अडचणी येतात. त्यामुळे बहुतांश शेतकरी पीक कर्जाचा आधार घेऊन खरीपाचे नियोजन करून पिके घेतात. त्यानुसार बँकेने शेतकऱ्यांना एक एप्रिलपासून पीक कर्ज वाटपास सुरुवात केली. ज्या शेतकऱ्यांनी पीक कर्जाची परतफेड केली अशा शेतकऱ्यांना पुन्हा खरीपात तातडीने कर्ज उपलब्ध करून दिले आहे. पुणे जिल्हा सहकारी बँकेने तालुका व महत्त्वाच्या गावपातळीवर असलेल्या शाखामार्फत विविध सहकारी सोसायट्यांना कर्ज पुरवठा करून तो कर्जरूपाने सभासदांना उपलब्ध करून दिला आहे. जिल्ह्यात बँकेचे जवळपास दोनशे चौऱ्याण्णव शाखापासून शेतकऱ्यांना कर्ज वाटप करण्यात येते. जिल्ह्यात बँकेचे खातेदार संख्या जवळपास तीन लाख पाच हजार सातशे शहाण्णवपर्यंत आहे. त्यापैकी जवळपास तीन लाख सभासद शेतकरी पीक कर्ज घेतात. बँकेकडून तीन लाखापर्यंत कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांना शून्य टक्के व्याजदराने पीक कर्जाचे वाटप केले जाते. खरीपात चांगला पाऊस होईल या अपेक्षेने शेतकऱ्यांना एक एप्रिलपासून बँकेने पीक कर्ज उपलब्ध करून दिले आहे. त्यातून खरीपाचे नियोजन शेतकरी करणार आहे. गेल्या वर्षी खरीप, रब्बी अशा दोन्ही हंगामात मिळून एकशे आठ टक्के पीक कर्जाचे वाटप केले होते. यंदाही शेतकऱ्यांना खरीपात अडचणी येऊ नये यासाठी सर्व शाखा व्यवस व्यवस्थापकांना सूचना दिल्या आहेत. येत्या सप्टेंबर अखेरपर्यंत शेत खरीपाचे पीक कर्ज देण्यात येईल असे दिगंबर दुर्गाडे, अध्यक्ष, P D C C bank Pune. S B P news Marathi like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.